मित्रांनो नमस्कार. भाजपच्या गोटातून महत्त्वाची अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचते आहे. 2.5 वर्षासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भेटावं म्हणून भाजपच्या नादी लागून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तब्बल 2.5 वर्ष भोगलं. मित्रांनो, त्यानंतर मात्र भारतीय जनता पार्टीला जे हवं होतं तेच त्यांनी घडवण्यास सुरुवात केली. भाजपने त्यांचे काही आमदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाऊन त्यांना विधानसभा निवडणुका लढायला लावल्या. दुसरीकडे भाजपातील मोठा एक नेता आणि शिंदेगटातील मोठा नेता यांना एकत्र करून भारतीय जनता पार्टीने त्यांना आपल्या भाजपात विलीन करण्याचा डाव रचला गेला. आणि त्यानुसारच मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेगटातील कोणता नेता आमदारांना घेऊन भाजपात जातोय, बघूया सविस्तर मांडलेला हा महत्त्वाचा रिपोर्ट.
कसं आहे माहिती आहे का की जे पेराल तेच उगवतं असं आपण एक कायम ऐकत आलेलो होतो आणि सध्या राजकारणामध्ये आपल्याला सुद्धा तसंच काहीतरी बघायला मिळत आहे. म्हणजे महायुतीचे मंत्री, उद्योगमंत्री सामंत हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची साथ सोडणार आहेत आणि त्यांच्याबरोबर आणखीन काही आमदार हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार सुरू झालेली आहे. आता ही चर्चा कोणी केली आहे, हे कोण बोललंय, का बोललेले आहेत, त्यामागची कारणं काय आहेत, ते सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. असं मी म्हटलं की जे पेराल तेच उगवणार आहे आणि सध्या ते चित्र सुरू आहे. उदय सामंत उद्योगमंत्री हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची साथ सोडून भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि ते एकटे जाणार नाहीयेत, तर त्यांच्याबरोबर किमान 5 ते 6 आमदार हे ते घेऊन जाणार आहेत अशी चर्चा रंगलेली आहे. आता हे मी सांगत नाहीये किंवा अगदी खात्रीलायक सूत्रांकडनं मी बोलत नाहीये किंवा मला मिळालेली आतल्या गोटातली बातमी म्हणून मी सांगत नाहीये, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीच ही माहिती दिली आहे की सध्या कोकणामध्ये उदय सामंत जे आहेत त्यांची ताकद ही अजस्त्रासारखी वाढती आहे. आता पार्ट जो मी महत्वाचा जो तुम्हाला म्हटलं तो इथे सुरू होतो. त्याच्यानंतर मग सुषमा अंधारे असं म्हणल्या की सध्या उदय सामंत हे कोकणामध्ये आपला सगळा पसारा वाढवतायत, आपला कनेक्ट वाढवतायत, आपलं सगळं तिथलं साम्राज्य हे अजस्त्र पद्धतीनं वाढवतायत आणि याच्या मागे कोण आहे, तर याच्या मागे त्यांना कोणीतरी एक मोठी व्यक्ती साथ देते आहे. आता ती व्यक्ती कोण, तुमच्या सगळं लक्षात येईल. मुळामध्ये सुषमा अंधारे असं म्हणाल्या की उदय सामंत हे यांना जर का भाजपाने उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली तर ते कदाचित एकनाथ शिंदेची साथ सोडतील आणि ते भाजपमध्ये प्रवेश करतील. आता भाजपमध्ये प्रवेश करताना उदय सामंत एकटे प्रवेश करणार नाही, तर ते त्यांच्याबरोबर 5 ते 6 आमदार घेऊन जातील आणि ते तयार आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांनी संजय शिरसाटांचंही नाव घेतलेलं आहे. म्हणजे पहिल्या बसमध्ये तयार असणारे आमदार कोण आहेत, तर उदय सामंत आहेत, संजय शिरसाट आहेत आणि आणखीन एक 3-4 जणांची त्यांनी नावं सांगितलेली आहेत, ते आहेत. थोडक्यात काय, सुषमा अंधारेंनीच असं सांगितलंय की उदय सामंत एकनाथ शिंदेची साथ सोडतील, त्यांच्याबरोबर 5 ते 7 आमदार त्यांच्या बरोबरीनं भाजपमध्ये प्रवेश करतील, अशा पद्धतीची माहिती ही सुषमा अंधारेंनीच दिली आहे. आता सुषमा अंधारेंनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. आता याला गौप्यस्फोटच म्हटलं पाहिजे, पण मग जर आपण थोडंसं मागे वळून बघितलं तर या सगळ्या गोष्टींचे डॉट हे आपल्याला सुद्धा कनेक्ट करता येतात. तुम्हाला आठवत असेल, डावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेले होते, तेव्हा देवेंद्र फडणवीसांबरोबर कोण होतं, तर देवेंद्र फडणवीसांबरोबर उदय सामंत होते. त्यावेळेला सुद्धा उदय सामंतांच्या बाबतीमध्ये ते भाजपमध्ये जातील, एकनाथ शिंदेची साथ सोडतील अशी एक चर्चा रंगलेली होती. त्यामुळे उदय सामंतांच्या बाबतीमध्ये ही चर्चा काही आत्ताच नाहीये, ती त्यावेळेलाही रंगलेली होती आणि ती आता सुद्धा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि सुषमा अंधारेंनी याला वाचा फोडलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये काय काय होणार आहे हे बघणं गरजेचंच आहे. पण जे मी सुरुवातीला म्हटलं की जसं पेराल तसं उगवणार आहे, याचं कारण असं आहे, एक शिवसेना अख्खी एकनाथ शिंदेंनी फोडली, 40 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले, शिवसेना आपलीच आहे हा दावा केला, पक्ष, चिन्ह, नाव हे सगळं त्यांना मिळालं आणि उद्धव ठाकरे गटाला मग मशाल चिन्ह मिळालं. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो एक कुटुंब असतं, ते कुटुंब फोडल्यासारखी अवस्था झाली आहे. शेवटी तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये जर का उदय सामंत उद्या शिवसेना सोडून गेले तर एकनाथ शिंदेंना फार दुःख होण्याचं कारण नाहीये, कारण त्यांनी तेच केलेलं आहे जे आता उदय सामंत करतायत. आणि उदय सामंतांच्या बरोबर पुढच्या काळामध्ये 5 ते 7 मंत्री जातील. आता एक लक्षात घ्या, हे कधी घडेल? सुषमा अंधारेंनी हे म्हटलेलं आहे, पण हे घडेल कधी? एक लक्षात घ्या, हे काही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी होणार नाही. याचं कारण आहे, याच्यामध्ये खूप गणित असतात, याच्यामध्ये खूप कॅल्क्युलेशन्स आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेला जेव्हा निकाल येतील तेव्हा शिवसेनेची ताकद किती उरली आहे हे भाजप बघेल आणि मग त्यानंतर ही फोडाफोडी करायला भाजप तयार होईल. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, पक्षाचं नाव आणि चिन्ह याच्या बाबतीतली जी याचिका आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये आजही आहे. त्याचा निकाल हा कधीही येऊ शकतो. सरन्यायाधीश भूषण गवई असं म्हणालेले आहेत की आम्ही हा निकाल लवकरात लवकर लावणार आहोत. त्यामुळे तो निकाल आता निवडणुकांच्या आधी येईल का? मला तरी नाही वाटत. काही अभ्यासक म्हणतायत तो येईल, पण मला तरी तसं वाटत नाही. पण अगदी निवडणुकांच्या नंतर जरी तो लागला तरी तो पुढच्या 3-4 महिन्यामध्ये, 5 महिन्यामध्ये तो निकाल लागणार आहे. आणि तो निकाल जर चुकून एकनाथ शिंदेच्या विरुद्ध गेला, म्हणजे पुन्हा नाव, चिन्ह, पक्ष हा जर का उद्धव ठाकरेंकडे आला तर मग एकनाथ शिंदेकडे उरलं काय? मग अशा वेळेला एकनाथ शिंदेच्या बरोबर जे 40 आमदार गेलेले आहेत, या 40 आमदारांमधले राहील कोण राहणार आहेत, कोण त्यांच्याबरोबर साथ देणार आहे, कोण थांबणार आहे, हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण ते 40 आमदारांमध्ये जवळपास 20 ते 22 आमदार हे देवेंद्र फडणवीसांनीच पाठवलेले आहेत, त्यामुळे ते त्यांच्याबरोबर जातील. पुन्हा काही आमदार जे निवडून आलेले आहेत त्यातले 4 ते 5 हे सुद्धा भाजपमधनं शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, ते सुद्धा एकनाथ शिंदेची साथ सोडतील. म्हणजे अवघे जे 15-16 आमदार आहेत ते एकनाथ शिंदेबरोबर थांबतील. आणि मग अशा वेळेला एकनाथ शिंदेंना काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. तो निर्णय ते काय घेतील हे आगामी काळ किंवा येणारा काळच ठरवेल. पण आत्ता चर्चा सुरू झाली आहे ती उदय सामंतांच्या बाबतीमध्ये. आणि उदय सामंत हे सगळं खरंच बंड करणार आहेत का, ते शिवसेनेची साथ सोडणार आहेत का, ते भाजपमध्ये जाणार आहेत का, हे सुद्धा कदाचित या निवडणुकांच्या निकालानंतर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालानंतर आपल्याला समजेल.
भारतीय जनता पार्टी किती कपटी पक्ष आहे हे आता महाराष्ट्रातील बहुतांश पक्षाला समजून येईल. ज्या एकनाथ शिंदेंना त्यांनी फोडलं, त्यांना सत्तेवरती बसवलं, मात्र त्यांचाच पक्ष गिळंकृत करणारी भारतीय जनता पार्टी आगामी काळामध्ये महाराष्ट्रात शिंदे सेनेला संपवल्याशिवाय राहणार नाही हे आता जवळजवळ दिसू लागलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून काय कशा घडतात ते आपल्याला पाहावं लागेल. मात्र महाराष्ट्रातील बहुतांश मोठा नेता फुटून भाजपमध्ये तर जाईलच, परंतु उद्धव ठाकरे यांचा मात्र इथे मोठा विजय झालेला आपला सर्वांना पाहायला मिळेल. भाजपातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेले 8 ते 10 आमदार ज्यांनी ते निवडून आणले ते आमदार आणि शिंदखेडातील मोठा नेता जो आमदारांना घेऊन भाजपात येतोय ते सगळे आमदार मिळून एक मोठी आमदारांची फळी भाजपा आपल्या पक्षात घ्यायला तयार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्रावरती स्वबळाचं स्वप्न पूर्ण करण्यास भाजपला खूप मोठा वाव असल्याचं यावरून तरी सध्या दिसतंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.